श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे आपण दररोज घरात कापूर जाळल्याने नेमके आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये काय बदल घडतात याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर माऊली, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल की आपण जर दररोज घरात कापूर जाळला आणि तो जो काही कापूर आणि लवंग फक्त एक धार्मिक क्रिया नसून ती तुमच्या जीवनाचं भविष्य ठरवणारी गोष्ट असू शकते. हो, खरंच आहे. एक अशी गोष्ट जी तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य, अशांती, आजारपण आणि अपयश दूर करू शकते आणि जी तुमचं नशीब चमकवू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत असे काही रहस्य जी रोज आपण घरात कापूर आणि लवंग जाळल्याने नेमकं काय होतं आणि लक्ष्मी मातेचा आपल्यावर नेमका काय परिणाम होतो याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता आपण जाणून घेणार आहोत की आपण आता तुम्ही बघितलंच असेल, कोणताही उपाय, कोणतेही तोडगे असू द्या, कापुराशिवाय तो पूर्णच होत नाही. मग त्याच संदर्भातील आज आपण जाणून घेणार आहोत माहिती. आपल्या घरातील आता जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होण्यासाठी घरात दररोज कापूर आणि लवंग जाळल्यास हवेत असणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार ही प्रक्रिया शुद्धीकरण करते. कापराचा धूर आणि लवंगाचा उग्रवास वाईट शक्तींना दूर ठेवतो. लक्ष्मी मातेचे आगमन होते. हिंदू धर्मानुसार लक्ष्मी माता तिथेच निवास करते जिथे दररोज पवित्र आणि वातावरण असतं. कापूर आणि लवंग दोन्हीही शुभतेचे प्रतीक आहेत. त्याचा धूर लक्ष्मीला आकर्षित करतो. धनप्राप्तीचे योग वाढतात. जिथे कापूर आणि लवंग रोज जाळतात तिथे पैशांची चंचलता कमी होते, खर्च कमी होतो आणि उत्पन्न वाढण्याचे दर दरवाजे उघडतात. भूत प्रेत बाधा दूर होते. पुराणानुसार लवंग आणि कापूर जाळल्यास घरातील अज्ञात बाधा, भूतबाधा किंवा नजरदोष दूर होतो. वास्तुदोष नष्ट होतो. घरात नकारात्मकतेचा प्रवेश होतो.
नकारात्मकतेचा जो प्रवेश होतो, समजा जे काही झगडे, आजारपण आणि नुकसान वाढतं, कापूर आणि लवंग जाळल्याने हे सर्व काही दोष आहेत ते आपल्या जीवनातील, आपल्या घरातील दूर होतात. देवता प्रसन्न होतात. शास्त्रानुसार यज्ञामध्ये ज्या सुगंधी वस्तू वापरल्या जातात त्यात कापूर आणि लवंग प्रमुख आहेत. त्यामुळे याचा धूर जो काही आहे तो देवांना प्रिय असतो. मन शांती मिळते. कापराचा धूर मेंदूवर शांत परिणाम करतो. लवंगाचा सुगंध मानसिक तणाव दूर करतो. त्यामुळे घरातील सदस्यांना शांती मिळते. तसेच बघा, रोग म्हणजे जी काही समजा आपल्या घरामध्ये आहे ते नष्ट होते. आयुर्वेदानुसार कापूर आणि लवंग हे दोन्ही जंतुनाशक आहेत. त्यामुळे हवेतून पसरणारे रोग दूर होतात. जर आपण आपल्या घरामध्ये दररोज कापूर आणि लवंग जर जाळलं तरच. झोप उत्तम लागते. अनेक व्यक्तींना रात्री झोप लागत नाही. अशा वेळी झोपण्याआधी कापूर आणि लवंग जाळल्यास उत्तम झोप लागते. घरातील वादविवाद दूर होतात. कधी कधी घरात सतत भांडणं, वादविवाद, मतभेद असतात. त्यामागे नकारात्मक ज्या काही लहरी असतात त्या लहरी दूर करण्याचे सामर्थ्य कापूर आणि लवंगमध्ये असते. आता बघा, अपयश टळते. ज्यांच्या जीवनात सतत अपयश येतं ते कधीही कापूर आणि लवंग जाळून पहा, यशाच्या तुम्ही अगदी जवळ जाताल. बघा, आपला जर व्यवसाय असेल, काही समजा तुम्हाला नोकरी असेल, त्यामध्ये जर समजा सतत आपल्याला काहीतरी अडथळे येत असतील तर कापूर जाळणं हे शुभ असतं. सकारात्मकता वाढते आणि योग्य निर्णय आपल्याला घेता येतात. दुर्भाग्याचे चक्र तुटते. काही लोकांना सतत दुर्दैवाचा सामना करावा लागतो. त्यांच्या आयुष्यात शुभता निर्माण करण्याचे सामर्थ्य कापूर लवंगामध्ये आहे. घरातील वास्तुशांती टिकते. गृहप्रवेश, मुहूर्त किंवा वास्तुशांतीसाठी यांचा वापर अनिवार्य मानला जातो. त्यामुळे रोजचा वापर हे वातावरण शुद्ध ठेवतो. आता बघा, आपण समजा आता कधी कधी घरामध्ये अगदी आपला जीव देखील कंटाळून जातो की आजार कमी होतच नाही. विशेष करून बघा, सर्दी, खोकला, ॲलर्जी, दमा यासाठी याचा धूर औषधी आहे. श्वसन मार्ग मोकळा होतो. घरात शांततेचं वावरण होतं. घर सतत तणावग्रस्त असतं, तिथे ते जाळल्यास वातावरण गूढपणे बदलतं. शांत, प्रसन्न आणि सौम्य होतं बघा घरातील वातावरण. लहान मुलांवर चांगला परिणाम. कित्येक वेळा बघा लहान मुलं खूप रडतात, झोपत नाहीत. अशा वेळी लवंग आणि कापूरचा धूर त्यांच्या खोलीत दिल्यास फरक पडतो. दृष्ट नजरेपासून संरक्षण. नजर लागली हे खोटं नाही. हे धूप घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिल्यास घराचं नक्कीच रक्षण होतं. नकारात्मक स्वप्न कमी होतात. रात्री विचित्र स्वप्न पडतात. हे धूप झोपण्याआधी आपण जर घरामध्ये याचा धूर फिरवला तर नक्कीच बघा या काही जे काही नकारात्मकता आहे ते कमी होण्यास आपल्याला मदतच होईल. महालक्ष्मीचा वास होतो. पुराणानुसार कापूर आणि लवंग हे लक्ष्मीला प्रिय आहे. रोज हे जाळल्यास तिचा आशीर्वाद घरात राहतो. आता बघा, कुंडलीतील समजा आपले काही असतात बघा कुंडलीतील दोष, त्यावर देखील परिणाम करतो हा कापूर. आपण जर घरामध्ये कापूर आणि लवंगाचा उपयोग केला तर जे काही आपल्या कुंडलीतील दोष असतात तर ते कमी होण्यास मदतच होते. घरात येणाऱ्या पाहुण्यांनाही जाणवतो फरक. जो कोणी तुमच्या घरी येईल त्यालाही त्या घराचं पावित्र्य आणि शांततामय वातावरण जाणवेल. मात्र बघा, आपण जर कापूर आणि लवंग जाळायला सुरुवात केली तर सातत्य राहू द्या, नाहीतर आपण कुठंतरी ऐकले दोन दिवस जाळला म्हणजे सगळं घरात बदल होतील असं नाही. कोणत्याही गोष्टीला सातत्य महत्त्वाचं आहे. संपूर्ण घराचं आध्यात्मिक संरक्षण. कापूर आणि लवंग हे केवळ धार्मिक वस्तू नाहीत, त्या तुमच्या संपूर्ण घराचं एक अदृश्य कवच तयार करतात. तर बघा, आज आपण अशा प्रकारे जाणून घेतलेलं आहे. बघा, अगदी दोनच गोष्टी आहेत आणि आपल्या घरात त्या असतात. अगदी प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये या वस्तू असतातच. त्यामुळे जर आपण या वस्तूंचा जर चांगला उपयोग केला तर आपल्या जीवनामध्ये बघा किती असे सकारात्मक बदल घडून येतील. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.